सरपंच संजय आंबेडकर, माजी सरपंच प्रमिलाबाई शिंदे आणि सर्व सभासद, आपल्या सर्वांना आपला बहुमूल्य वेळ काढून आपण हजर राहिला. पहिल्यांदा मी तुमचं स्वागत करतो आणि तुम्हाला संस्थेची पहिल्यांदा माहिती देतो की संस्था बाबाशेठ आम्ही असताना सर्व आडदार आम्ही सुरू केली. त्यावेळेस फक्त आमच्याकडं 30 लाख रुपये भांडवल होतं आणि जी इमारत उभी केली ती कुणी नाही, प्रत्येक संचालकांनी 30-30 हजार रुपये काढून, त्यावेळेस धनेश संचेती बी होते, ते प्रत्येकाने पैसे काढून ती इमारत उभी केलेली आहे. सगळ्यांच्या संचालक यांनी जो त्यावेळेस मोलाचा साथ दिली, त्यामुळे संस्था झाली. आज ती संस्था आपली 5.5 कोटीवर गेलेली आहे, त्याचा अभिमान आपल्याला आहे. पण या 5.5 कोटीवर आपण मान्य आपल्याला समाधान नाही. माझ्या कालखंडात मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी आहे तोपर्यंत 10 कोटीपर्यंत संस्था जाईल याचा मी प्रयत्न करतो. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, जोडिया धन उत्तम व्यवहारे उदास विचार तेज करी. म्हणजे उत्तम व्यवहार, आपला जो उत्तम व्यवहार आहे, उत्तम पारदर्शक पद्धतीने कारभार केल्याने संस्थेची प्रगती होती, हे याच्यातून आपलं सूचित होते. आपल्या संस्थेचा मी सर्व सभासदांना विनंती करतो, मार्केटमध्ये प्रत्येकाने त्यांचं सेव्हिंग अकाउंट करून प्रत्येक 2 दिवसात त्यांनी जर 500-1000 रुपये काढायचे नंतर तुम्ही संस्थेत पाऊल ठेवला तर आपली प्रगती नक्की होईल. आणि प्रत्येकाने संस्थेत यावे, संस्थेत प्रत्येका काही सूचना असतील त्यांनी सुचाव्या आणि या संस्थेच्या कारभारामध्ये सर्व संचालक मंडळाचं काय व्यवस्थितपणे मला साथ देते. त्यामध्ये उपाध्यक्ष संजय तांबोळी आणि सर्व संचालक, त्यानंतर यांचं चांगल्या पद्धतीने सहकार्य असते, असे सहकार्य राहावे आणि तुम्ही जास्तीत जास्त ठेवी करून आपल्या संस्थेचे 10 कोटी ठेवी कसे जातील त्याकडे विचार करावा. काळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या बँकेत, लाला बँकेत सुद्धा आपण ठेव ठेवण्याचा विचार करू, कारण ओतूरमध्ये त्यांची ओपन झाल्यानंतर लाला बँकमध्ये जनता बँकमध्ये ठेवी आहे, पण ओपन झाल्यानंतर आम्ही तो विचार करणार आहे. तो काही ना काही डिपॉझिट आमच्या संस्थेचं तिकडे जाईल याची अपेक्षा करतो. कर्जाचं लोकांनी कर्ज वाटप, सभासदांनी कर्ज वाटप करताना व्याज व्यवस्थितपणे भरले, त्यामुळे संस्थेचा प्रगती झाली. असेच असेच कर्ज घेऊन सुलभ हप्ते त्यांनी भरावे, म्हणजे आपल्या संस्थेची प्रगती चांगली होईल अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद अध्यक्ष, आपण या ठिकाणी मार्गदर्शन केलं की सर्व.